मित्रांनो, आठवते का तुम्हाला हा प्लॅस्टिकचा रंगीबेरंगी पंखा आमच्या लहानपणीचा आवडता खेळ होता. शेजारच्या दुकानात जाऊन दोन रुपयाला मिळणारा हा पंखा हाताने फिरवून आपण त्याला वर आभाळात पाठवायचो. तो पंखा उडताना त्याचा आवाज खूप आनंद द्यायचा. तो पंखा फिरला की चुकून झाडावर जरी अडकला की आपलं पूर्ण मित्राचं टोळकं त्या झाडावर चढायचं आणि तो पंखा काढायचा. ते दिवस जरी आठवले तर खरंच डोळ्यात पाणी येतं. मित्रांनो, आपण याला लगोर किंवा गुलेल म्हणायचो. ते किती दिवस छान होते ना. हे वाय आकाराचं खेळणं आपल्या बालपणीचं जणू शस्त्रच म्हणायचं. त्यात दगड ठेवून नेम धरून आम्ही कैऱ्या आंबे पाडायचो. मित्रांनो, लहानपणी कुणाचा जास्त नेम लागतोय बघू यावर कधी कधी आपली शर्यतसुद्धा लागायची मित्रांबरोबर. किती सोन्यासारखे दिवस होते ना. मित्रांनो, याला आपण घोडा किंवा भुंगा म्हणायचो. पावसाळा आला की हेच भुंगे खूप जमा व्हायचे आणि आपण त्याला पकडायची धडपड करायचो. तुम्हाला आठवतंय का, आपण हळूच त्याच्या पाठीमागे हलक्या पावलाने आवाज न करता जाऊन त्याला हळूच धरण्याचा प्रयत्नसुद्धा करत होतो. कधीकधी त्याच्या शेपटाला दोरी बांधून आपण त्याला आभाळात सोडत होतो. मित्रांनो, जसा जसा काळ बदलला तसं तसं हे घोडं भुंगं नाहीसं झालं. पिझ्झा बर्गर खाणाऱ्या आताच्या पिढीला काय माहीत आम्ही लहान असताना हा एक रुपयाला मिळणाऱ्या या पुंगळ्या किती मजेने खायचो. पाचही बोटात या पुंगळ्या घालायचो आणि आम्ही अगदी रुबाबात खायचो. आणि त्यावेळेस आम्हाला खूप मोठं काहीतरी केल्यासारखं वाटायचं. आई बाबा नको जरी म्हणले, त्यांनी किती जरी हाणलं तरी आम्ही या पुंगळ्या दुकानातून आणायचो आणि त्या खूप मजेत खायचो. मित्रांनो, आठवतंय का तुम्हाला लहानपणी खिशात दोन रुपये जरी असले तरीही आंबट गोड लेमन गोळी आपली खूप आवडती असायची. अनवाणी पायांनी पळत जाऊन आपण या गोळी आणायचो. किती छान दिवस होते ना ते. आणि ती गोळी आपल्याला खूप आवडायची. मित्रांनो, आपल्या स्वयंपाकघरात हा डालड्याचा डबा आता कुठंसुद्धा दिसत नाही. आमच्या काळात आई चपातीला भाजीला हाच डालडा वापरायची. हा डबा बघून अक्षरशः ऊर भरून येतो आणि जुन्या आठवणींना उजाळा मिळतो. मित्रांनो, ही आपण किराणा दुकानातून भिंगरी आणायचो आणि भिंगरी भिंगून झाली की नंतर तिला तोडून खाऊन टाकायचो. मित्रांनो, या भिंगरीला तुम्ही काय म्हणायचा हे कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि जुन्या आठवणीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.